बघा आत्ता एक बाई आलती, मी कपडे धुत होते, मी काही जास्त दरवाजा उघडला नाही, पण आपलं थोडंसं नाही का माझा दरवाजा ओपनच होता, ग्रिल ग्रिलचा होता पण नाही का आतला ओपन होता, बाहेरचा लावलेला होता ग्रिलचा. तिनं थोडंसं वाजवलं, कोण आलंय म्हटलं बघावं. मी मग जास्त दरवाजा नाही उघडला, तर एक बाई होती. तर मी म्हणलं काय म्हणलं तिला, माझं मला राग येतो ना तसं डिस्टर्ब केल्यावर कामं करताना. <laughs> तिला म्हणलं काय आहे म्हणलं, हां ती तर बाई होती. मला म्हणली अनाथ आश्रम आहे. म्हणलं चल म्हणलं पळीत ना, दार लावून घेतलं. तर असल्या बायका वगैरे आल्या ना हाकलून देत जावा, घरात घेऊ नका, त्यांच्याशी बोलू नका. ते अंदाज काढायला आलेले असतात घरात कोण कोण राहतं, यांच्याकडं काय काय वस्तू आहेत. <laughs> वृद्ध व्यक्ती असेल तर मी एक ज्या ही आहे जरा यंग आहे, त्याच्यामुळं तिचे काय मी तिला काय सरळ केलं असतं दोन मिनिटात, पण जाऊ द्या. लहान मुलं असू शकते ते एकटे नाही का, घरात वयोवृद्ध लोक असं असं आहेत का बघतेत ती, आणि मग काटा काढतेत येऊन. काटा म्हणजे चोरी करायच्या उद्दिष्टानं घरात घुसतात आणि नाही दिलं तर मग आहे ना भीतीच आहे का नाही, काय केलं बिलं इजा पोचवली. तर ह्या बायका अनाथ आश्रमाला अनुदान असतं कुठल्या पण, कळलं का? अनाथ आश्रम असणारे असं मागायला येत नाहीत दारोदारी, हे फ्रॉड असतात बायका अशा. तर अशा फ्रॉड बायकांपासून सावध राहावा आणि आल्या की हाकलून द्यायचं, अजिबात काही सांगायचं नाही ना, आम आम्हालाच द्या म्हणायचं आणून. <laughs> मी तर तिला दार बी उघडलं नाही, तिचं तोंड बी बघितलं नाही, गेट लॉस्ट केलं तिला लगेच नाही का. आमच्या सोसायटीत सी सी टी व्हीत पण वॉचमन नाही ना, त्याच्यामुळे मग ह्या अशा घुसत्यात बायका आणि हाकलून द्यायचं मेन म्हणजे. आता मुंबईला तसंच झालंय बघा, एक माणूस घरात घुसला एका वयोवृद्ध, तिला म्हणायला लागला तुमच्या मुलाने सांगितलंय सोनं कुठं आहे सांगा आणि ती पॉलिश करून द्यायचंय तुमचं सोनं. हे म्हातारीने दिलं नाही नशीब तिला काहीच, म्हणजे तिला काय माहिती आता कुठं ठेवलंय आणि कुठं नाही, ती कशाला एवढं हे करते. ती म्हातारी म्हणली मला माहीत नाही, अशी पण करते ती. आणि ही एक नवीन फ्रॉड आहे, कुठं अनाथ आश्रम पैसे मागन कुठं काय ना, हाकलून द्यायचं असल्यांना काय तर अनुदान असतं ना सरकारी अनु ह्याला असलं तरी, आणि पण नसेल तर मग पहिल्यांदा स्वतः खर्च करायला लागतंय, कशाला काढायचं अनाथ आश्रम, स्वतः सुरुवातीला खर्च लावायला लागतोय, नंतर लोक नाही का राजकारणातली वगैरे देतात. आपल्यासारख्यांनी यांना कुठलं द्यायचं, हाकलून द्यायचं आलं की. <laughs> आणि ना हे असे फ्रॉड असते तो, घरोघरी थोडीच अनाथ आश्रमाची मदत असते मागायची. Okay, take care, bye bye.